नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
धनगर समाजाला आरक्षण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच देऊ शकतात. भाजपमुळे धनगर समाजाला आरक्षण मिळणार आहे, त्यामुळे धनगर समाज भाजपच्याच पाठीशी असल्याचा दावा पशुसंवर्धन व दुग्ध विकास मंत्री महादेव जानकर यांनी केला. तर जे पक्षात नाही त्यांच्याबद्दल मी बोलणार नाही, मला मानणारा वर्ग समाजात आहे. आजही धनगर समाज माझ्याच मागे आहे. मी समाजासाठी तीस वर्ष काम केलंय, त्याग संघर्ष केलाय, समाजानंच मला मोठं केलं असल्याचा टोला त्यांनी यावेळी बोलताना गोपीचंद पडळकर यांना लगावलाय. भाजप शिवसेना महायुतीच्या प्रचाराच्या निमित्तानं जानकर sangli त आले होते, त्यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ, माजी आमदार दिनकर पाटील, प्रदेश उपाध्यक्ष नीता केळकर, माजी आमदार रमेश शेंडगे आदी जण उपस्थित होते. मंत्री जानकर म्हणाले, भाजप सरकार सत्तेत आल्यावर पहिल्याच मंत्रिमंडळ बैठकीत धनगर समाजाच्या आरक्षणाचा निर्णय घेणार होते. मात्र चळवळीत बोलताना संसदीय राजकारण कळत नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आदिवासी आरक्षणाला धक्का न लावता सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक आरक्षण दिलंय. राजकीय आरक्षणाचा प्रश्न आहे तो राज्य सरकारच्या हातात नसून केंद्राच्या हातात आहे. त्यावर न्यायालयात राज्य सरकारनं प्रतिज्ञापत्र दाखल केलंय. त्यासाठी राज्य सरकारची समाजाला न्याय देण्याची इच्छा आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रामाणिक प्रयत्न केलेले आहेत, त्यामुळे धनगर समाजाला आरक्षण मुख्यमंत्री फडणवीस आणि भाजपमुळेच मिळणार असल्याचा दावाही त्यांनी यावेळी बोलताना केला आहे. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांच्या प्रचारार्थ वंचित आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांची शनिवार दिनांक वीस रोजी सायंकाळी सात वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियमवर सभा होणार आहे. sangli लोकसभा मतदारसंघात तिरंगी लढत होत आहे. वंचित बहुजन आघाडीकडून गोपीचंद पडळकर मैदानात उतरले आहेत. त्यांनी मतदारसंघात गेल्या पंधरा दिवसांपासून प्रचार सुरू केला आहे. त्यांना चांगला प्रतिसादही मिळत आहे. त्यांच्या प्रचारार्थ वंचित आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर sangli त सभा घेणार आहेत. शनिवारी sangli त सायंकाळी सात वाजता ही सभा होणार आहे. डॉक्टर आंबेडकर स्टेडियमवर सकाळी सात वाजता ही सभा होणार आहे. सायंकाळी सात वाजता ही सभा होणार आहे. प्रकाश आंबेडकर शनिवारी भाजप व स्वाभिमानीवर काय तोफ डागणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. वसंतदादा पाटील औद्योगिक वसाहतीचा विस्तार केला जाईल, तसेच उद्योजक व कामगारांच्या समस्या सोडवून त्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी प्रयत्न केले जातील, अशी ग्वाही sangli लोकसभा मतदारसंघातील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार विशाल पाटील यांनी दिली. विशाल पाटील यांनी वसंतदादा पाटील औद्योगिक सोसायटीचे चेअरमन सचिन पाटील, माजी महापौर सुरेश पाटील, उद्योजक रंगराव इरळे, विराज कोकणे, मोहन जैन यांच्यासह उद्योजकांची चर्चा केली. उद्योजकांनी आपल्या विविध समस्या यावेळी मांडल्या. विशाल पाटील म्हणाले, वसंतदादा औद्योगिक वसाहतीमधील सर्व समस्या सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. येणाऱ्या काळात उद्योगांचे जाळे sangli जिल्ह्यात निर्माण करण्याची गरज आहे. उद्योग उभे केले तरच इथल्या तरुणांना काम मिळू शकेल. बेकारीवर मात करायची इच्छा असेल तर हाच एकमेव पर्याय आहे. वसंतदादांनी sangli जिल्ह्याचा विकास करताना उद्योगांना, सहकारी संस्थांना प्राधान्य दिलं होतं. अगदी त्याप्रमाणे मी सुद्धा जिल्ह्यात उद्योगांचं जाळं उभं करण्याचा प्रयत्न करेन, अशी त्यांनी ग्वाही दिली.
भाजपचे उमेदवार संजय पाटील यांच्या प्रचारासाठी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा हे तासगावच्या सभेला आले. मात्र या सभेकडे तासगावकरांनी पाठ फिरवली. ही सभा फ्लॉप गेली. त्यामुळे संतापलेल्या अमित शहा यांनी खासदार पाटील यांची खरडपट्टी केली. शिवाय संजय पाटील हे सांगलीत तिसऱ्या स्थानावर गेलेत, त्यांचा विचार आता सोडून द्या असा रिपोर्ट त्यांनी दिल्लीत पक्षाला दिलाय, असं खळबळजनक वक्तव्य वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांनी केलंय. मणेराजुरी येथील जाहीर सभेमध्ये ते बोलत होते. यावेळी ते म्हणाले, माझ्या प्रचाराच्या धडाक्यानं व लोकांच्या पाठिंब्यामुळे संजय पाटील यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. त्यामुळे पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षाला तासगावात सभेला आणावं लागतंय. मी माझ्या होमग्राऊंडवर आटपाडीला अद्याप गेलेलो नाही, मात्र खासदारांना तासगावात राष्ट्रीय अध्यक्षांची सभा घ्यावी लागते, ही तुमची लायकी, असा टोला त्यांनी यावेळी बोलताना लगावलाय. माजी गृहमंत्री स्वर्गीय आर आर पाटील यांच्या पत्नी आमदार सुमनताई पाटील यांच्यावर ते दादागिरी करीत आहेत. बाजार समितीच्या निवडणुकीत त्या ज्या घरात बसल्या होत्या त्या घरावर गुंड आणून संजय पाटील यांनी दगडफेक करायला लावली. एका अबला महिला आमदारांवर दगडफेक करताना आणि पोलिसांवर हल्ले चढवताना त्यांना लाज कशी वाटली नाही, असा सवालही त्यांनी यावेळी उपस्थित केला. साध्वी प्रज्ञा सिंग यांनी शहीद हेमंत करकरे यांच्याविषयी संतापजनक वक्तव्य केलेलं आहे. शहीदांचा अपमान करणाऱ्या साध्वी प्रज्ञा आणि त्यांचा भाजप पक्षाला जनतेनं धडा शिकवावा. एकीकडे पंतप्रधान शहीदांच्या नावाखाली मतं मागत आहेत, तर दुसरीकडे त्यांच्याच पक्षाचे उमेदवार साध्वी सिंग हे शहीद करकरे यांचा अपमान करते आहे. याबाबत भाजप नेत्यांना आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना लाज वाटायला हवी, अशी टीका माजी गृहमंत्री जयंत पाटील यांनी केली आहे. सांगलीमध्ये पाटील हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. हेमंत करकरे यांच्या प्रामाणिकपणा आणि निष्ठेबद्दल साध्वी प्रज्ञांच्या प्रमाणपत्राची आवश्यकता नाही. मी राज्याचा गृहमंत्री होतो, मला सर्व माहीत आहे. उलट साध्वी प्रज्ञा आणि तिच्या साथीदारांबाबत सर्व माहिती आहे. मात्र आचारसंहितेची बंधनं आणि कोर्टाचा निर्णय आलाय म्हणून आत्ता मी सांगत नाही. त्यांच्या अंगात किती दहशतवादीपणा मुरलाय ते आम्हाला माहिती आहे, असंही जयंत पाटील यांनी सांगितलं. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान म्हणत शहर व परिसरात हनुमान जयंती अत्यंत उत्साहात भक्तिभावानं साजरी करण्यात आली. हनुमान जयंतीनिमित्त शहरातील विविध मंदिरात जन्मोत्सव सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. पहाटे सव्वा सहा वाजता जन्मकाळ साजरा करण्यात आला. सर्वात पुरातन असणाऱ्या मारुती मंदिरात पहाटे सव्वा पाच वाजता जन्मकाळाचा जिरता पार पडला. उपस्थितीत भाविकांना सुठवड्याचा प्रसाद देण्यात आला. वसंतदादा साखर कारखाना कॉलनीमध्ये सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री हनुमान जयंती उत्सव मोठ्या उत्स्फूर्तपणे साजरा करण्यात आला. श्री हनुमान जयंती उत्सव मंडळाचे हे चोवीसावं वर्ष असून सकाळी सहा वाजता श्रींचा जन्मकाळ आणि महापूजा, दुपारी बारा वाजता महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर महाप्रसादाचं वाटप भिडे गुरुजी आणि श्री बंडगर महाराज यांच्या हस्ते करण्यात आलं. याचा लाभ दोन हजार हनुमान भक्तांनी घेतला. या कार्यक्रमासाठी प्रतीक पाटील, शंकरराव देवकुळे, अरुण शिंदे, नितीन चौकुले यांच्यासह मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. पंचमुखी मारुती रस्त्यावरील दक्षिणाभिमुखी मारुती मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी पहाटेपासून गर्दी केली होती. धार्मिक व पूजा साहित्याची विक्री करणाऱ्या विक्रेत्यांनी आपली दुकानं मांडली होती. मंदिरात मध्यरात्रीपासून पंचामृताचा अभिषेक व षोडशोपचार पूजा पार पडली. पहाटे पाच वाजता सलगरेच्या आध्यात्मिक गुरुकुल वारकरी शिक्षण संस्थेचे मनगर महाराज यांनी जन्मोत्सवाचे भजन सादर केले. बर्डे विठ्ठल मंदिर व बुधगावच्या सिद्धेश्वर भजनी मंडळाचं भजन पार पडलं. वाटले मला येथील मारुती मंदिरातही हनुमान जयंतीचा सोहळा मोठ्या उत्साहात पार. कोणीही चार दिवसांपुरता येईल, तुम्हाला भुलवेल आणि निघून जाईल, पण तुम्ही कोणाच्याही भूलथापांना बळी पडू नका, कारण कोणाची धाव कुठपर्यंत आहे हे मला चांगलं माहिती आहे, असं आवाहन रासपचे अध्यक्ष तथा राज्याचे दुग्धविकास मंत्री महादेव जानकर यांनी संजयनगर येथील धनगर समाजाच्या मेळाव्यात बोलताना केलाय. महायुतीच्या प्रचारार्थ संजयनगर येथील धनगर समाजाच्या मेळाव्यात उपस्थितांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. स्वागत जिल्हाध्यक्ष मारुती सरगर यांनी केलंय. आपल्या भाषणात महादेव जानकर यांनी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी भाजप व रासपची मोट बांधली. मी फसवून मतं मागून कोणालाही उल्लू बनवत नाही. अहिल्यादेवींच्या तेराव्या वंशजाला मंत्रिमंडळात स्थान देऊन सरकारनं धनगर समाजाला न्याय दिलाय. मी काँग्रेस व राष्ट्रवादीसारखा भोगी नसून त्यागातून वर आलोय. सरकारला धनगर आरक्षण देण्यास थोडा डिले होईल, पण ते परमनंट असेल. कोणीही बाहेर जाऊ नका, आपला विकास करून घ्या. सरस्वतीची पूजा करणारे मोठे होतात, लक्ष्मीची पूजा करणारे मोठे होत नाहीत. ही बुद्धीची लढाई असल्याचं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं आहे. लोकसभा निवडणुकीची घटिका समीप येत असताना प्रशासनाचे सर्व पातळ्यांवर लगीनघाई सुरू झाली आहे. लगीन कार्यात घरोघरी अक्षता वाटपाचं काम जितकं महत्त्वाचं असतं तितकीच महत्त्वाची असते स्लिप वाटपाची प्रक्रिया. सध्या ती गतीनं राबवली जात आहे. जिल्ह्यात ऐंशी टक्के मतदारांचे फोटो असलेल्या स्लिपचं मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांकडून वाटप झालंय. लोकसभेसाठी जिल्ह्यात अठरा लाख तीन हजार चोपन्न मतदारसंख्या निश्चित झाली आहे. मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांकडून निवडणूक आयोगाच्या फोटोसह असलेल्या स्लिपांचं वाटप सुरू आहे. ग्रामीण भागात हे काम अधिक गतीनं सुरू आहे, तथापि शहरात काही प्रमाणात अडथळे येत आहेत. सन दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत प्रथमच प्रयोग राबवण्यात आला होता. तेव्हापासून प्रत्येक निवडणुकीला स्लिपा प्रशासनाकडून दिल्या जात आहेत. स्लिप असली तरीही एका ओळखीच्या पुराव्याची गरज आहे. miraj विधानसभेत तीन लाख चोवीस हजार एकशे अठ्ठ्याहत्तर, sangli त तीन लाख वीस हजार सातशे नव्वद, पलूस कडेगावमध्ये दोन लाख पंच्याहत्तर हजार दोनशे सत्तेचाळीस, खानापुरात तीन लाख एकवीस हजार एकशे सात, तासगाव कवठेमहांकाळमध्ये दोन लाख ब्याण्णव हजार एकशे चव्वेचाळीस व जतमध्ये दोन लाख एकोणसत्तर हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी मतदार आहेत.